Hello friends, maths learning हबमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टाईप्स ऑफ ट्रायंगल्स, त्रिकोणाचे प्रकार बघणार आहोत. त्रिकोणाचे बाजूवरून आणि कोनावरून असे तीन तीन प्रकार पडतात. साईड्सवरनं, बाजूवरनं तीन प्रकार आणि अँगल्सवरनं तीन प्रकार पडतात. मग आपण वन बाय वन एक एक पाहू. सगळ्यात अगोदर आपण बघू ट्रायंगल्सचे साईडवरून पडणारे प्रकार. मग त्रिकोणाचे बाजूवरून तीन प्रकार पडतात. पहिला आहे इक्विलॅटरल triangle, दुसरा आहे आयसोसिलियस triangle आणि तिसरा आहे स्केलिन triangle. तर मग आता याच्यामध्ये आपण बघू, तर त्यांच्या प्रॉपर्टीज पण पाहू आपण आणि ते कशा प्रकारे डिवाईड केले जातात ते पण बघू. मग आता पहिला आहे इक्विलॅटरल triangle. मग इक्विलॅटरल ट्रायंगलमध्ये काय आहे, तर ट्रायंगलचे तिन्ही ज्या साईड्स आहे त्या इक्वल असतात. म्हणजे ही दोन असेल तर ही पण दोन, ही पण दोन, तिघी साईड्स इक्वल आणि त्याचे अँगल्ससुद्धा इक्वल्स असतात इक्विलॅटरल ट्रायंगलमध्ये. मग हे लक्षात कसं ठेवायचं, तर इक्विलॅटरल याचं आपण दोन भागात डिवाईड केलं. इक्वी म्हणजे इक्वल आणि लॅटरल म्हणजे साईड्स, इक्वल साईड्स. सगळ्या साईड्स ज्या आहेत त्या इक्वल्स असतात, त्याला आपण इक्विलॅटरल ट्रायंगल्स म्हणतात. All sides are equal, all angles are equal, ही झाली त्यांची प्रॉपर्टी. त्याच्यानंतर दुसरं आहे आयसोसिलियस triangle. मग आता आयसोसिलियस ट्रायंगलमध्ये काय आहे, isos, I S O S, दोन एस म्हणजे दोन साईड, तर दोन साईड इक्वल असतील. आयसोसिलियसमध्ये समोरासमोरच्या या ज्या दोन साईड्स आहे ह्या इक्वल असतात आणि बेस अँगल जे आहे हे बेस अँगलसुद्धा इक्वल असतात. दोन साईड इक्वल, दोन बेस इक्वल, त्याला आयसोसिलियस triangle म्हणतात. हा वरचा जो अँगल असतो याला अपेक्स अँगल म्हणतात, खालचे जे दोन अँगल्स आहे त्याला बेस अँगल म्हणतात. मग आयसोसिलियस ट्रायंगलमध्ये दोघं बेस अँगल हे इक्वल्स असतात, त्याच्यामुळे याच्या प्रॉपर्टीज काय झाल्या तर two sides are equal, two base angles are equal, हे त्याच्या प्रॉपर्टीज आहे. त्याच्यानंतर थर्ड टाईप आहे स्कॅलिन triangle. मग आता स्कॅलिन triangle म्हणजे काय, स्कॅलिन म्हणजे डिफरंट. मग म्हणजेच ट्रायंगलच्या तिघही साईड्स आणि तिघही अँगल हे डिफरंट असतील, एकाच मेजरमेंटचे नसतील, तर त्याला स्कॅलिन triangle असं म्हटलं जातं. त्याच्या प्रॉपर्टी काय आहे, all sides are different, sides तिघही ज्या आहेत त्या डिफरंट असतील, ऑल अँगल्स आर डिफरंट. मग त्याचे अँगल्ससुद्धा काय असतील, डिफरंट असतील. नीट बघा एकदा, साईडवरनं ट्रायंगलचे तीन प्रकार पडतात. त्याच्यामध्ये पहिला इक्विलॅटरल triangle, तिघही बाजू त्याच्यासारख्या असतात. आयसोसिलियस triangle, त्याच्यामध्ये दोन समोरासमोरच्या बाजूसारख्या असतात. आणि स्कॅलिन triangle म्हणजे तिघही त्याच्या ज्या बाजू आहेत, साईड्स ज्या आहेत त्या डिफरंट असतात. हे झाले त्याचे बाजूवरून प्रकार, साईड्सवरनं असलेले प्रकार. त्याच्यानंतर बघू आपण अँगल्सवरनं पडलेले जे प्रकार आहेत ते बघू.
मग पहिला अँगलवरनं पडलेला प्रकार कोणता आहे तर ॲक्यूट triangle. मग ॲक्यूट ट्रायंगल्स म्हणजे काय? तर ट्रायंगलचे जे काही अँगल्स असतील हे लेस दॅन नाईंटी असतील, नव्वद अंशापेक्षा तिघही triangle लहान असतील, त्याला ॲक्यूट triangle असं म्हणतात. आपण अँगल्समध्ये प्रकार बघितले आहेत. अँगल्सवर एक व्हिडिओसुद्धा बनवला आहे मी, तिथे जाऊनही तुम्ही चेक करू शकतात. ॲक्यूट अँगल नव्वद अंशापेक्षा लहान असतो, म्हणून ट्रायंगलसुद्धा काय आहे तर ट्रायंगलच्या तिघही जे अँगल्स आहे हे नाईंटी डिग्रीपेक्षा लहान असतात, म्हणून त्याला ॲक्यूट अँगल triangle असं म्हणतात. त्याच्यानंतर तिस दुसरा आहे राईट triangle, त्याला राईट अँगल triangle असंही म्हणतात. मग राईट अँग ट्रायंगलमध्ये काय आहे तर एक जो अँगल असतो हा ninety degree, exact ninety degree असतो, त्याला राईट अँगल triangle किंवा राईट triangle असं पण म्हणतात. आणि तिसरं आहे त्याच्यात ऑब्ट्यूज triangle. Obtuse triangle म्हणजे काय? One angle is greater than ninety, ninety डिग्रीपेक्षा एक अँगल जो आहे तो मोठा असतो, तिघांपैकी एक अँगल नाईंटी डिग्रीपेक्षा मोठा होईल, त्याला ऑब्ट्यूज triangle असं म्हटलं जातं. हे अँगल्सवरनं असलेले प्रकार आहेत, acute angle, right sorry acute triangle, right triangle आणि ऑब्ट्यूज triangle असे तीन प्रकार हे ट्रायंगलचे अँगल्सवरनं आहे. साईड्सवरनं तीन आहे आणि अँगल्सवरनं तीन आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.